संतोष देशमुख प्रकरणावर प्रश्न विचारताच पंकजा मुंडे संतापल्या. पुण्यात आहे, पुण्यातील प्रश्न विचारा. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आरोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे. पोलिसांनी पंधराशे पानांचं दोषारोपपत्र दाखल केले आणि यावर प्रश्न विचारल्यावर राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे संतापल्या आहेत. त्यात काय लिहिलं तुम्ही वाचलंय का? दोषारोपपत्रात काय लिहिलेलं आहे हे मला माहीत नाही. तुमच्यावर कोर्ट ऑफ कंटेम्प्ट दाखल होईल. बीडचा विषय मागे पडला आहे, तुम्हाला टार्गेट दिलं आहे, ते प्रश्न तुम्ही विचारत आहे. मी पुण्यात आहे, पुण्याचे प्रश्न विचारा, असे पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे. पुण्यात माध्यमांशी बोलताना पंकजा मुंडे म्हणाल्या, संतोष देशमुख प्रकरणाची मला माहिती नाही, हे सगळे गृह खात्याकडे असते, त्यांना माहिती असेल. संतोष देशमुख यांच्या हत्येचा मी तीव्र निषेध व्यक्त केला आहे आणि त्यांची वेगळी चौकशी करावी अशी मी मागणी केली आहे. या प्रकरणातील सखोल माहिती माझ्याकडे नाही, तसेच या विषयावर बोलण्याची माझी जबाबदारी नाही. माझ्याकडे गृह खाते नाही. गृह खाते आमचे नेते devendrafadnavis यांच्याकडे आहे, त्यांच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. गृहमंत्री devendrafadnavis या प्रकरणी लक्ष घालून आहेत. दोषींवर नक्की कारवाई होईल. हे प्रकरण संवेदनशील आहे आणि त्याची चौकशी झाली पाहिजे, जलद गतीने चौकशी झाली पाहिजे, आरोपीला शिक्षा द्यावी हे मी आधीच बोलले आहे, असं पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे.
द- देशमुख त्याला पन
दोषारोप पत्र आज दाखल झालंय.
नाही नाही, असं असं पत्र माहिती मला नाही.
कोर्टात दावा केलाय सीआयडी.
ते त्यांचं कॉन्फिडेन्शियल विषय आहे. त्यांनी जेव्हा ते माहिती सादर करतील कोर्टाला आणि ते ऑफिशियली कोर्टातून येईल तेव्हाच मी त्याच्यावर भाष्य करेन.
ताई, पंधराशे पानाचं दोषारोपपत्र दाखल नाही नाही पंधराशे पानाचं दोषारोपपत्र दाखल केले.
तुमच्या म्हणण्यावर करणार नाही. मग त्याच्यात काय लिहिले तुम्ही वाचलंय असं म्हणलं तर तुमच्यावर कंटेम्प्ट दाखल करावं लागेल.
ओके, नाही नाही त्यांच्यात असं नाही.
नाही नाही, दोषारोप पत्राचे एक हायलाइट येतातच बाहेर, ते काय ते सांगितलं.
वाचलं. हा.
मला कशी माहित असेल? ती गृह मंत्रालयास माहिती असेल सगळी.
बरं, आता दुसरा विषय असा आहे की बीडचा या निमित्ताने वेळोवेळी उल्लेख होतो आणि बीडची कुठेतरी बदनामी होते असं
तर
आता मला तर वाटतं तो विषय मागे पडलाय, पण तुम्हाला टार्गेट दिलेला आहे की हेच प्रश्न विचारा.
साधारणपणे. नाही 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 एकशे साठ पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी हो
अजिबात तो विषय आता एक मिनिट, मी तुमच्या तुमच्या एक मिनिट थांबा, तुमच्या पुण्यात आहे मी. आता त्या महिलावर अत्याचार झाला बस
सॉरी.
अगदी अगदी हो झालाय ना, हे डेफिनेटली
स्थानकामध्ये, झाला नाही का? झाला ना? ते प्रश्न विचारा ना. मी पुण्यात आले, तुम्ही बीडचे कशाला प्रश्न विचारताय? पुण्याचे पत्रकार आहेत तुम्ही.
नाही
त्या मुलीवर अत्याचार झाला की नाही? असे अनेक घटना काल नांदेडमध्ये तर चालत्या बाईकवर मागून वार करून मारलं, चाकूचा हल्ला करून, त्याचे सीसीटीव्ही फुटेज दाखवलेत मीडियाने.
बरोबर आहे, बरोबर.
हे प्रकार सगळीकडे चाललेले आहेत आणि संतोष देशमुखच्या हत्येविषयी तीव्र निषेध आणि त्याची वेगळी चौकशी करावी हे मी किती वेळा बोलू? मी झाल्याच्या घटनेपासून बारा डिसेंबरचं माझं भाषण काढा, ऑनलाईन आहे, त्याच्यामध्ये नव्वद टक्के मी त्याच्यावरच बोललेली आहे आणि त्यामुळे त्याच्या आतल्या विषयांवर मी बोलण्याचं माझं ते औचित्य नाही, मला त्यातली माहिती नाही, मी गृह खातं नाही आणि गृह खात्याच्या अधिकाऱ्यांनी ती माहिती देणंही योग्य आहे. ते जे काय माहिती द्यायची ते कोर्टाला देतील, त्याच्यानंतर जे ठरेल त्याच्यावर जे योग्य आहे ती कारवाई व्हावी. आणि माझा गृहमंत्री devendrafadnaviसांवर संपूर्ण विश्वास आहे. त्यांनी शब्द दिल्यानंतर मी त्यांच्याच टीममधली एक मंत्री म्हणून परत वेळोवेळी याच्यावर भाष्य करणं माझ्या भूमिकेला साजेसं नाही. संवेदनशीलपणे त्याची चौकशी झाली पाहिजे, जलद गतीने झाली पाहिजे, हे मी एक हजार एक वेळा ऑलरेडी म्हणून झालेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.